गेल्या अनेक महिन्यांपासून कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठ आणि स्थानिक भाविकांसाठी आस्थेचा आणि श्रद्धेचा तसेच आंदोलनाचा केंद्रबिंदू ठरली आहे. माधुरी उर्फ महादेवी हत्तीन अखेर मठात परत येणार आहे. वनतारा मठ प्रशासन आणि राज्य शासन यांच्यात झालेल्या त्रिपक्षीय चर्चेनंतर या ऐतिहासिक घरवापसीवर शिक्कामोर्तब झाले. गुजरातच्या वनतारामध्ये हलवलेली कोल्हापूरच्या नांदणी मठातील हत्तीन माधुरी लवकरच नांदणी मठात परतणार आहे. नांदणी मठ प्रशासन, वनतारा आणि राज्य शासन यांच्यात झालेल्या महत्त्वपूर्ण चर्चेनंतर हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. हत्तींसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे पुनर्वसन केंद्र उभारणार, न्यायालयीन प्रक्रियेनंतर महादेवीला पुन्हा कोल्हापुरात आणलं जाईल असं अनंत अंबानी यांनी लोकभावनेचा आदर करून हा निर्णय घेतलाय, अशी माहिती वनतारा संस्थेचे सीईओ विहान कर्णी यांनी दिली आहे. विशेष म्हणजे या निर्णयानंतर नांदणी मठाजवळ हत्तींसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचं पुनर्वसन केंद्र उभारलं जाणार आहे. त्याचे मालकी हक्क मठाकडे राहतील, व्यवस्थापन मात्र वनतारा करणार असल्याचं कळतंय. महादेवी केवळ हत्ती नाही, ती आमच्या श्रद्धेची मूर्ती आहे, असं भावनिक वक्तव्य मठाचे जिनसेन स्वामी यांनी केले. त्यांनी अंबानी अन वनतारानं घेतलेल्या निर्णयाचं सुद्धा कौतुक केले. गेल्या काही महिन्यांपासून महादेवीच्या स्थलांतराला विरोध करणाऱ्या स्थानिक भाविकांची भावना अखेर शासनानं ऐकली, अशी प्रतिक्रिया उमटत आहे. अनंत अंबानी यांची भूमिका काय? आम्हाला माधुरी हत्तीनीच्या धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वाची जाणीव आहे. या भावनांचा आम्ही आदर करतो. जैन मठ आणि महाराष्ट्र शासन महादेवीला परत आणण्यासाठी न्यायालयात अर्ज करत असतील तर वनतारा त्यांच्यासोबत राहील. महादेवीच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती सर्व मदत देण्यास आमचं प्रथम प्राधान्य राहील, असं अनंत अंबानी यांनी म्हटलंय. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की माधुरीचा ताबा घ्यायचा नव्हता, तिची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यांच्या या भूमिकेला दिल्लीतही प्रतिसाद मिळाल्याचं दिसतंय. खासदार धैर्यशील माने यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली असून त्यांनी सकारात्मक भूमिका दर्शवली असल्याचं देखील समजतंय. या पार्श्वभूमीवर राज्य शासन लवकरच न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे. त्यानंतर सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून महादेवीला नांदणी मठात परत आणण्यात येणार आहे. हत्ती, न्याय आणि श्रद्धा या तिन्हींच्या सीमारेषांवर चाललेलं हे नाट्य अखेर एका सकारात्मक निर्णयावर पोहोचले. महादेवीच्या घरवापसीच्या निर्णयामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो नागरिकांत आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. आता महादेवी हत्तीनीला पुन्हा नांदणी मठात आणण्यात येईल. मठ परिसरात आंतरराष्ट्रीय दर्जाचं हत्ती पुनर्वसन केंद्र उभारलं जाईल. मात्र दुसरीकडे सोशल मीडियावर पुन्हा एकदा पोस्ट आणि कमेंटचा पूर आलाय. कोण म्हणतंय सरकारसोबत सेटलमेंट झाली, कोण म्हणतंय अंबानींच्या वनतारानं कोल्हापूरच्या नांदणी मठासोबत डील केली आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच सेटलमेंट झाली का? कॉमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.